रात्री त्याला पाणी वाढणार आहे.
जाऊ द्या.
कुठं को- हे आता काय हे आळजापूर मधलं आहे ना हे दृश्य?
हा? आळजापूर आळजापूर आळजापूर.
हे काय हे से- हे आता ऊसामध्ये हे पाणी आलेलं दिसतंय.
ही पाणी संपूर्ण सीनेचं येतंय, वड्याने फुगून ते एस टी स्टँड पर्यंत गेलंय.
हा.
कमीत कमी नव्वद टक्के हा आमच्या गावाचा जो शिवार आहे तो पाण्याखाली सध्या नदीच्या कड्याचा सगळा.
बर.
हे पाणी आहे. हे घर सुद्धा तहसीलदार मॅडमनी शिफ्ट करायला सांगितलं, त्यांना शिफ्ट केलेलं ऑलरेडी.
म्हणजे हलवायला लावलं.
हलवायला लावलंय मॅडमनी, ते हलवलेले ऑलरेडी, त्यांना टेम्पोत भरून पाठवलेले.
बर.
आता अशीच परिस्थिती, ह्याच्यापेक्षा भयान परिस्थिती त्या टोकाला आहे. पलीकडे आपण जाणार आहे आता, तिथंही तुम्हाला दाखवलं.
बर.
तिथं पाय घरात पाणी घुसलेलं आहे ऑलरेडी. तिथं एक अर्धा तासात घुसण्याची शक्यता आहे, पण तिथं तर ऑलरेडी घुसलेलं आहे पाणी घरात.
बर.
ते पण तुमच्या निदर्शनास येईलच. तिकडे चाललं ते.
तर सध्या मित्रांनो आता आपण आळजापूर या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणचं जे ग्राउंड रिपोर्टिंग आहे हे आपण या ठिकाणी घेत आहोत. आपल्यासोबत अं, रासपचे जिल्हा समन्वयक अं, अंगद देवकते हे सध्या आपल्याला या ह्या सर्व परिस्थितीमध्ये सहकार्य करताना दिसत आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर लोकांची पळापळी सुरू आहे. प्रशासनाने या ठिकाणीच अलर्ट दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे की लवकरात लवकर जे अं, सीना नदीच्या कडेची जी काही अं, परिस्थिती आहे ते बिकट होत असल्यामुळं अं, तुम्ही शिफ्ट व्हा, म, दुसऱ्या ठिकाणी जावा, अशा प्रकारे या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं आता सध्या ही आपण आळजापूर अं, प्राथमिक शाळा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर जे आता इथून आपल्याला कळेल की सीना नदीचं जे काय हनुमान मंदिर आहे
या
हे ग्रामपंचायत मंदिर सगळे इथं पाठीमागे ग्रामपंचायत.
आणि सीना नदीचं ग्रामपंचायत आहे, मंदिर आहे. हे ग्रामपंचायत आपण पाहतोय. हे
ही ग्रामपंचायत इथे आहे. तेव्हा ती ग्रामपंचायत आहे, हे मंदिर आहे, मारुतीचं मंदिर.
हे तिकडे ग्रामपंचायत. ही सर्व लोक जे आहेत हे सध्या प जे सीना नदीचं जे पाणी आहे हे वाढतंय, हे पाहण्यासाठी कशा प्रकारे लोक सुद्धा आता या ठिकाणी ही महिला महिला ही सर्व या ठिकाणी पाहत आहेत की बाबा कशा प्रकारे हे सर्वच आता सीना नदीचं रौद्र रूप या ठिकाणी आपल्याला दिसून येतं.
मंदिरात पण शिफ्ट केले भरपूर लोक. ए आबाला फोन कर, ए आबाला फोन कर, बोलून आणखी मग.
हे या ठिकाणी आता सध्या आपण हे ग्राउंड रिपोर्टिंगसाठी आलेलो आहोत. पहिले जे दोन महापूर आले त्या महापुरामध्ये इथली जी शेती आहे ही शक्यता एवढी बुडा बुडाली नव्हती, परंतु ह्या तिसऱ्या महापुरामध्ये ही शेती जी आहे ही मोठ्या प्रमाणात या ही बुडालेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की सीना नदीचं जे पाणी आहे वरचीवर वाढत आहे आणि हे वाढणारं पाणी आता सध्या जे आळजापूर येथील शेती आहे ह्या शेतीला आता ऊस ऊस हा पूर्णतः पाण्यामध्ये गेलेला आहे.
या ठिकाणी तुम्ही आपण पाहू शकतोय की कशा प्रकारे ही सगळी स्थिती या ठिकाणी दिसत आहे. काय नेमके ह्याच्या आधीची दोन महापूर आलते ते ते म, ही झालते का?
नाही, ह्याच्या अगोदर दोन महापूर आले, पण ह्या घराला पाणी थोडं लागलं होतं. पुढच्या साईडने नुसतं पायऱ्या गेल्या होत्या.
बरं, म्हणजे ह्या हीच ही ही बरं हां
ही घर आहे ते पाच घरं पाण्याखाली होती.
ही आहे ती.
आता जवळजवळ बारा ते चौदा घरं पाण्याखाली आहेत गावात.
बर बर
जनावर जनावरांचा कुठलंच खायला राहिलेलं नाही.
ह्यांना शिफ्ट केलेलं आहे सगळ्यांना.
आणि तुम्हाला सांगतो गंज बी आता गेली वाहून,
सगळं गंजी वगैरे सगळे वाहून
हां
आता गंज वाहून गेली,
गेलेले आहेत इथल्या.
हम्म.
जनावरांना काही राहिलेलं नाही. तुम्हाला सांगतो सगळ्या घरात पाणी आता इथं. आणि इथं पाठीमागे एक घर आहे आमचं,
हां
आता समोर दिसतच आहे त्या ती गंज, त्या तिथं पाण्यातच आहे.
इथं बी आता गंज बी ते काय,
बर
आणि ऊसाचे फक्त शेंडे दिसते, अख्खा ऊस पाण्यात आहे सगळा.
शेंडे दिसते ते अख्खा ऊस पाण्यात आहे.
हम्म. म्हणजे खूपच अ, नुकसान झालंय म्हणायचं हे.
खूप भयानक नुकसान झालंय.
फार वाईट परिस्थिती साहेब.
हा नदी ही काय नदी
नदी नदी नेमकी कुठं आहे? नदीचं पात्र
हे जे शिलार दिसतंय ना ती नदी, शिलाराच्या पलीकडे नदी अशी.
हे काय हे समोर दिसतंय, हे चिलाराच्या पलीकड ऊस, ऊस जिथं एंड होतं तिथं नदीचं पात्र सुरू झालं.
मग साधारणतः ह्या नदीच्या पात्र के- नदीच्या बाहेर किती आलेलं आहे? किती?
साधारण नदीच्या बाहेर ह्या ठिकाणी एक किलोमीटरचं अंतर आहे
जवळजवळ एक किलोमीटर
बर
आणि पुलाच्या आसपास अडीच ते तीन किलोमीटरचं क्षेत्र पाण्याखाली आहे पूर्ण.
तिथं दे तिथं पाणी
बर.
आणि त्या त्या तिकडून जे पाणी आलं ते स्टँडकडे इकडे उसात तुरींमध्ये शेतकऱ्यांच्या सगळ्या ठिकाणी आले.
असंच वड्याने घुसतंय पाणी.
वडा आहे तिथे एक, त्या वड्याने पाणी घुसलेलं आहे.
पलीकडं फॉरेस्ट मध्ये एक वाडा आहे, त्या वाड्याने पाणी घुसून पार इकडं आत आत घुसलंय सगळं.
आळजापूरच्या आळजापूरच्या पात्राचं शेवटचं पात्र पाडळी आहे.
बर.
पाडळी पलीकडची साईड पाडळी, पलीकडचा ऊस दिसतोय तिथे एंड होतं क्षेत्र.
आणि तरडगाव तरडगाव पाडळी जो रस्ता आहे त्या रस्त्याला पाणी लागलंय साहेब तिकडं पार पलीकडं,
हम्म. बर. पाडळी.
सांगून काय उपयोग आहे? इथलं आपलं सांगा, तिकडलं ती बघताय.
फार लांब गेले.
आमच्या डांबराला नाही तिथं पाणी दाबा.
तुमच्या डांबराला आहे की सांगितलं की तुमच्या तिकडून पाणी घुसलं.
तिथलं काढूनच घेतलं आले.
या इथं एक इथं एक घराचं घेऊ.
तर अ, या ठिकाणी अ, आपल्याला ही जी माहिती मिळते की आळजापूरमध्ये हे सध्याची जी काही विदारक स्थिती आहे हे सर्व काही इथं पाहायला मिळते की येथील जे लोक आहेत, ग्रामस्थ आहेत, हे सुरक्षित स्थळी प्रशासनानं हलवलेले आहेत. हे सध्या
मॅडम आल्यापासून वाढले
मॅडम आल्यापासून किमान
सर
हो, पाणी वाढतंय, पाणी वाढतंय.
दोन फुटांनी पातळी वाढली इथं.
हा, दोन
पाणी या ठिकाणी हे आपण पाहतोय.
तहसीलदार मॅडम या ठिकाणी येऊन गेले ते.
तिथं तिथं वाळूचा ढीग होता, ती बुजला.
वाळूचा ढीग होता बुजला. ते मंदिर बऱ्यापैकी उघड होतं सत्तर टक्के, ते आता एकदम वीस टक्केच राहिले.
बर.
दोन्ही घरात पाणी गेले आमच्या.
तिथं पाणी वाढलेलं दिसतंय आपल्याला.
हम्म ठीक आहे, ह्या ह्या रस्त्याने पाणी जायला लागलं,
ठीक आहे, सडकणी पाणी जातंय अख्ख्या गावाला येडा मारणार पाणी थोड्या वेळात वाढणे वाढलं तर.
बर.
आणि मॅडमचा असा अंदाज होता की नऊ वाजेपर्यंत पाणी वाढण्याची शक्यता आहे.
पण ते
वरनं जे येणारं पाणी आहे ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत.
घर मालक आहे दोघा, ही घर मालक आहेत.
त्यांचा पसारा वगैरे सगळा काढला का?
या आप्पा पुढे या.
खायला पसारा,
ही घर
सगळं काढलंय.
जेवण सगळं
मालक आहेत ह्या ह्या
कोण?
नाही नाही सगळं शिफ्ट केलंय,
घराचे मालक इथं.
होय
जनावर शिफ्ट केल्यात मॅडमच्या
हा,
दोघा ही घर मालक आहेत.
सूचनेनुसार जसं आहे ते.
घर मालक तुम्हीच का?
हा हे ते
हा, ही काय ही घर मालक.
काय नुकसान झालं?
बाबा कधी काय कधी
बोला बोला.
सांगा इकडे बघून.
इकडं बघा चुलते आहेत आमच्या,
काय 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 नुकसान?
काहीच काढलं नाही त्यात.
हा
सगळं सामान आतमध्ये.
वाटलं होतं का पाणी एवढं इथं येईल म्हणून?
नाही नाही कधीच नाही.
काढण्यात आलं नाही ना.
हां
हा, एका एकदमच पाणी आलं.
एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर ला पूल झालाय नदीचा, तो शिनावरला
त्र्याहत्तरला पाणी आलं.
हां
जामखेड करमाळा रोडवरचा. ती झाल्यापासून अजूनपर्यंत पाणीच नव्हतं. पन्नास साठ पंचावन्न साठ वर्ष झालं, एवढं पाणी कधी झालं नाही.
बर,
आम्हाला त्र्याहत्तरला पाणी आलं तेवढं, बहात्तर नंतर.
हे पहिल्यांदा आलेलं आहे. बर
आणि त्याच्यावर आताच पाणी वाढलं एवढं.
हम्म.
तीन घर आहेत इथं.
पहिल्या पुरत नव्हतं पाणी वाढलं.
हे एक घर आहे, हे एक घर आहे आणि इथं एक
आणि पोलीस
तुमची शेती
घर आहे. तीन
पाटील आमचे चुलते,
किती इथं? शेती
असे तीन घर आहेत इथं.
तीन घर आहे
तुमची शेती किती इथं?
बर,
तिथं अकरा एकर आहे.
अकरा एकर.
अकरा एकर शेती.
हा
अकराच्या अकरा एकर पाण्यात
जाता येतंय का तिकडं?
पाण्यात आहे.
ऊसच आहे का अकरा एकरवर?
नाही नाही नाही, ऊस नाही.
जाता येईल का तिकडं
काय?
बाकी दुसरा उडीद होता,
देवाच्या घराकडं?
हा
दुसरी पिकं काय अजून
उडी होता ना.
उडीद होता, उडीद होता आणि अजून मला वाटतं मका एक होती.
बर
असं सगळं मिक्स आहे.
तिथं तशीच ह्या साईडला जे आहेत ना गायकवाड म्हणून परिवार आहे, त्यांची देखील दोन घरं मागासवर्गीय
ते बी सगळं गेलं पाणी.
अशीच पाण्यात आहेत, पूर्ण पाण्यात.
समाजाची ती तीही दोन घरं पाण्यात आहेत.
बर
आता अशी जर शक्यता आहे पाणी जर असं घुसत गेलं तर गावाच्या कडेने पाणी वेढा मारून गावाच्या आजूबाजूच्या सगळ्या वस्त्या पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे.
हा बर,
तरी आम्ही त्यांना मॅडमच्या सांगण्यानुसार सूचना दिल्यात, त्यांना शिफ्ट करण्याचं काम चालू पण आहे. आता किती पाणी वाढतं त्याच्यावर ते पुढं ठरेल.
गंज इथं आली,
हो का इथं
हे गंज वाहून इथं आली.
हो काय गंज वाहून हिथं आली, ती शेतात होती ती गंज, ती हिथं आली वाहून.
आता एवढ्यात आले, आपण होतो तोपर्यंत.
ह्या बाजूला
देवाच्या घराकडे कसं जाता येईल?
तिकडून मधनं, तिकडून वरनं,
तिथनं जाता येतं का? घाण आहे का?
मग तिकडून गावात घुसरून.
ती घर पाण्यात येत.
इथं तीन घर आहेत, तिन्हीच्या तिन्ही घरं पाण्यामध्ये.
दोन्ही घरात पाणी घुसलंय.
दोन्ही घरात पाणी.
दोन घर आहेत का ही?
हो, दोन आहेत. आणि हे काय ही इथं इथं दुसऱ्या तिघा भावांचे म्हणजे इथं
शेड गेलं.
बर,
आता गंज बी चालली बाबा.
तिकडली गंज हिथं आली.
इथं आली पार.
त्या तिथं गंज होती.
तर सध्या आपण ह्या सीना नदीचं हे रौद्र रूप पाहतोय. हे पाणी कशा प्रकारे इथून मोठ्या प्रमाणात वाहत आहे इथं, हे तुम्ही पाहू शकता.
ते काल करू नका, शांत राहा, थांबा, या जरा खाली तुम्ही साईडला करू द्या त्यांना शूटिंग.
आम्ही तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्नही करतोय. तर आता सध्या आपण आळजापूर येथील सीना नदीच्या ह्या काठावर या ठिकाणी उभा आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर ही जे आहेत ही घरं सुद्धा पाण्यामध्ये बुडालेली आहेत. मगाच घरमालक असतील किंवा येथील ग्रामस्थांनी सुद्धा ह्या सर्व बाब बाबींची माहिती दिली आणि ही सर्व शेती जी आहे ही सर्व पाण्यामध्ये बुडालेली आहे. हे पाहतोय की पहिले जे दोन महापूर आले होते, हे दोन महापूर एवढे ह्या गावाला एवढा त्या महा दोन महापुरांचा फटका नव्हता बसला जेवढा ह्या सध्याच्या ह्या तिसऱ्या महापुराचा सलग आठ ते दहा दिवसामध्ये हा तिसरा किंवा पंधरा दिवसामध्ये हा तिसरा महापूर आलेला आहे. आणि येथील शेती असेल, माती असेल, विहिरी असतील, घरं असतील, ह्या सर्वच ह्याचं ह्या महापुरानं या ठिकाणी नुकसान केलेलं दिसून येतं. आपण सध्या हे तुम्हाला थेट दृश्य दाखवण्यासाठी आपण इथलं जे मंदिर आहे हे हनुमानाचं मंदिर आहे ना, हे हनुमान मंदिर आहे.
हनुमान बजरंग.
हे हनुमान मंदिराच्या आपण इथं जे वरचं जे हनुमान मंदिराच्या स्लॅबवर आपण इथं आलेलो आहे आणि वरून ही तुम्हाला आपण संघर्ष न्यूजच्या माध्यमातून ही तुम्हाला सर्व दृश्य दाखवत आहोत की सीना नदीनं जी कशा प्रकारे हे रौद्र रूप धारण केलेलं आहे आणि याचा परिणाम थेट कोळगाव धरण आणि कोळगाव धरणातून सुटणारा विसर्ग आणि त्यानंतर को सीना नदीला ज्या मिळणाऱ्या ज्या उपनद्या आहेत या नद्यांचा जो मिळणारा जो विसर्ग आहे हा सर्व काही ह्या ठिकाणी सोलापूरकडच्या खाली खालील भागाला बाधित करणार आहे आणि त्याचा परिणाम जनजीवन अनेक विस्कळीत होणार आहे. जे जे आधीचं जे तिरे असेल किंवा इतर जे काही गाव असतील ह्या ह्याच्यावर जो परिणाम झाला तो परत एकदा हा ह्या हा परिणाम या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे. या ठिकाणी आता आपल्या इथं आपल्यासोबत ही सर्व जर ही माहिती देणार ही सर्व ग्रामस्थ आहेत, ही ही सर्व मंडळी आहेत की आपल्याला ही माहिती देत आहेत की एकोणीसशे शहात्तर नंतर हा एकोणीसशे एकाहत्तर नंतरचा हा दुसरा महापूर आहे.
ए कशाला वर येता येऊ नका कोणी. हे नका देताना काय तुमची चिमट आहे रे. एकाहत्तर एकाहत्तर.
याच्या आधी हा एकदा महापूर आला होता, परंतु त्यावेळेस जे प्रशासनाची जी काही सुविधा असेल ते लोकांपर्यंत पोहोचवण्याची ही कुठेतरी अपुरी पडत होती आणि त्यानंतर आता ही सर्व आता प्रशासन सुद्धा सतर्क होऊन नागरिकांच्या जीविताची काळजी घेत असताना ह्या सर्व काही गोष्टी नागरिकांपर्यंत पोहोचवत आहे आणि ज्या ज्या नागरिकांना स्थलांतरित करायचं आहे त्या त्यांना त्यांना इथून स्थलांतरित करून सुरक्षित स्थळी या ठिकाणाहून हलवत आहे. आताच आपल्यासोबत जे होते त्यांनी सांगितलं की बाबा या ठिकाणी तहसीलदार मॅडम सुद्धा आल्या होत्या, त्यांनी सुद्धा नागरिकांच्या सुरक्षिततेच्या अनुषंगाने इथं पाण्यामध्ये जी घरं गेलेली आहेत तिथं आपण पाहिलं की इथं पाण्यामध्ये जी काही घरं आपल्याला गेलेली दिसत आहेत त्या तेथील लोकांना सुद्धा सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. लोक लोकांच्या अन्न पाण्याचं परत कपड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तर या ठिकाणी जरी सीना नदीला महापूर आलेला असला तरी शेतकऱ्यांचा आसवांचा या ठिकाणी महापूर आता या ठिकाणी थांबताना दिसत नाहीये. त्यामुळं खरंच ह्या ठिकाणचा जो महापूर आहे सीना नदीचा असेल किंवा आसवांचा असेल खरंच किती किती मोठ्या प्रमाणात वाहणार हेच या ठिकाणी आण आणखी सुद्धा काही काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही आळजापूरमधली ही भीषण स्थिती आहे की घ घरंसुद्धा आता पाण्यामध्ये हळूहळू हे सीना नदीचा जो पाण्याचा विळखा आहे तो गावाला पडत आहे. आणि ही तर आपण मंदिराच्या पाठीमागील बाजूस जे घरं पाहिली ती पाण्यामध्ये जा गेलेली होती. त्यानंतर इथं एक आता समोर आपल्या हे दृश्य दिसतंय, ही एक घर पाण्यामध्ये गेलेलं आहे. त्याचप्रमाणे आता इथं हे दुसरी घरं आहेत ते सुद्धा आता त्या घराला सुद्धा पाणी हळूहळू चिटकण्याच्या आता स्थितीमध्ये आलेलं आहे. प्रशासन आता अलर्ट मोडवर आहे की बाबा नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचा प्रशासन हे सर्व प्रयत्न करत आहे आणि जे गावकरी आहेत हे सुद्धा आता ह्या सर्वच गोष्टींवर बारीक लक्ष ठेवून आहेत की पाणी नेमकं कुठवर येत आहे आणि नागरिकांची जीवितहानी होऊ नये ह्या सर्व बाबींचं आता प्रशासन सुद्धा ग्राम ग्रामीण पातळीवरचं प्रशासन असेल, तालुका प्रशासन असेल, हे सर्वजण आता ह्या सर्व बाबतीचं कुठंतरी प्रयत्न करत आहेत की कुठलीही जीवितहानी होऊ नये म्हणून. सध्या आपण आळजापूर या ठिकाणी जे सीना नदीनं जे काय रौद्ररूप धारण केलंय, महाप्रलय येत आहे. इथं पाहिलं तर ही जी पाणी आहे हळूहळू ही पाण्याची पातळी वाढत आहे आणि मोठ्या प्रमाणात हे पातळी वाढत आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही पाण्याची पातळी कशा प्रकारे इथं वाढते हे आपल्याला दिसून येते की कशा प्रकारे ही पाण्याची पातळी या ठिकाणी वाढते. या ठिकाणी काही महिला आहेत, महिलां त्यासुद्धा त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी देणार आहेत की नेमकं कशा प्रकारे ह्या पाण्यापासून, ह्या सीना नदीच्या ह्या, ह्या पाण्यापासून बाधित झालेल्या आहेत. त्या काय मावशी, काय नेमकं झालं?
साहेब, माझं का नाही सगळं पसारा लेकरांची कागद पत्र सगळं धान्य आत पाण्यात भिजत आहे आता.
बर.
हा, सगळं इटू लेकरांची नोकरीला लागल्यापासून कागद त्याच्यात येतं.
हम्म.
हा,
ह्याच्या आधी नव्हतं का असं एवढं पाणी?
इतकं पाणी कधी आलेलं नव्हतं.
मग तिथं काय तुमचं राहणे खाणे पिणे सगळं सगळं
सगळं आम्ही राहायला तिथं होतो.
हां, काय काढलं नव्हतं तिथलं, काय काढलं नाही का?
हा, एवढं पाणी आम्हाला कधी आठवलं काही सुद्धा काढलं नाही आम्ही त्यातलं.
मग ह्याच्या आधी दोन महापूर आले होते त्यावेळेस काय
पण आम्हाला वाटलं की एवढं यायचं नाही.
नाही, त्याच्या आधी दोन महापुराचं नव्हतं का पाणी इकडं आलं?
आलं तर पण एवढं नव्हतं आलं,
नव्हतं, पारीलाच पाणी आलत, एवढं
हा
एवढं आलेलं नव्हतं,
पाणी नव्हतं, खालीच होत.
हा
खालीच होत ते.
हा, मंदिर आज मंदिर दिसणार, त्या दिवशी मंदिर उघड होत.
आम्ही
बर
हा,
त्याच्यामुळं काहीच काढलं नाही, म्हणले आता काय यायचं नाही एवढं पाणी.
सगळं पत्र सकट गेल्यात आमचं गुराचं वाहून.
बर
हा हा,
गंजी जनावर सगळं
हा बर
काहीच
जनावराचा सगळा
सगळं खात
राहिलं नाही.
संसार आहे ते.
पाणी गेलंय वाहून.
पाणी शिरत नाही म्हणून एवढं.
आता सगळं घरात पाणी आमच्या आता सध्याला.
बर.
हा हा
सध्या आता ते पाहिलं मी त्या ठिकाणी बरंच म्हणजे तुमचं पाण्याचं सगळं राहण्याचं ह्याचं त्याचं सगळं लग बरंच नुकसान झालेलं दिसतं ते.
हा, राहायला तिथंच होतच ना आम्ही. आता सकाळी पाणी नव्हतं ना एवढं, मग
हा
सकाळी स्वयंपाक केला तर तिथं.
सकाळी स्वयंपाक पाणी केलं आम्ही सकाळी, दुपार नंतर आलं ही पाणी.
दुपारनंतर झपाट्याने वाढ झाली.
बर
हा,
आता तीन वाजल्यापासून, दोन वाजल्यापासून, दोन वाजल्यापासून पाणी चढत चाललंय, तरी आम्हाला विश्वास
बर.
अजून वाढत येते पाणी साहेब.
नव्हता पाणी येईन म्हणून.
एवढं वाटत नव्हतं की एवढं येईल, कारण की ह्याच्या ह्याच्या आधी दोन महापूर आले त्यात एवढं नव्हतं आलं.
एवढं पाणी
एवढं नव्हतं आलं
पाणीच नव्हतं,
नव्हतं पाणी,
तेव्हा, कमी होतं जरा,
पाणीच नव्हतं.
हा,
त्याच्यामुळे आम्ही म्हणलं इतकं कशाला उचलायचंय आता, इतकं कशाला येतंय पाणी.
नाही नाही इतकं नाही नाही त्र्याहत्तरला तर म्हणतो एवढं पाणी पण नव्हतं आलं.
कधीच नाही.
मला मा अनुभव आहे ना, म्हणजे तिथून पण ते गेल्यात ना.
बर, म्हणजे काय त्र्याहत्तरला काय तर म्हणते, एकाहत्तर का त्र्याहत्तरला पाहिलं तर.
हा, त्र्याहत्तरला त्र्याहत्तरला
हा हा, एवढं होतं का पाणी?
आजचं जास्त आहे, आजचं जास्त आहे.
हा, त्याच्यापेक्षा जास्त आहे आजच.
हा, आजचं जास्त आहे, मी सांगतो ना.
बर, त्यावेळेस पाहिलं होतं तुम्ही?
लय नुकसान झाली.
हा, मी पाहिलं.
मालक आहेत आमचं.
साहेब
हा,
बर.
सगळं घर संसार माझा त्याच्यातच आहे पाण्यात, सगळा संसार.
इतकी बरं का, इतकी इतकी भयान परिस्थिती काय की तुम्हाला सांगतो, सांगायसारखी परिस्थिती नाही. म्हणजे ज्यावेळेस आपल्यावर स्वतः वेळ येते त्यावेळेस कळतं की बाबा काय परिस्थिती, म्हणजे पूर म्हणजे काय असतं.
खायचं सुद्धा आमचं तेल मीठ त्याच्यातच गुतलंय आता. काढायला ती सकाळी वाटलं एवढं यायचं नाही.
आपण ऐकत होतो इकडे कोल्हापूर, सांगली या भागात, विदर्भात पूर येतो काय
हम्म.
गायला चारा टाकायला नव्हतं नाही साहेब.
टीव्हीवर फक्त बघतो, पण ही जी परिस्थिती आपल्यावरच आज आली
आज तो
गंजीचं गेलंय वाहून सगळं.
त्यामुळे भयान परिस्थिती.
तिथं गेले.
शेज
हा, ते बघितलं आता ते ग गंजीचं सुद्धा आता वाहून आलेलं आहे त्या ठिकाणी.
शेज आता काय करावं, घालायचं काय आता?
हा,
जनावरांना सुद्धा टाकायला म्हणजे काहीच राहिलेलं नाही आता सध्या, अशी परिस्थिती झाली. ऊसाला तुम्हाला सांगतो खत आणलेलं होतं चुलत भावाने आमच्या, काय
हम्म.
खत
पंचावन्न सत्तावन्न हजार रुपयाचं खत आणलं होतं साहेब, तेव्हा ती सुद्धा सगळं पाण्यात गेलंय सगळं.
पुन्हा सिमेंट, माझं शेड तेव्हा ते शेड सगळं आता उरटायला लागलं आणि सिमेंट पण त्यात सिमेंट आहे तिथं तिथं आता सध्या सिमेंट आहे बघा तुम्हाला.
बांधकामाचं सिमेंट होतं एक दहा बारा पोती, ती बी सगळं सिमेंट पाण्यात गेले.
काय मावशी, काय तुमचं काय पाण्यात?
काय आमचं आले उसानी पाणी,
ती काय सगळं शेती सगळी पाण्यात आहे यांची,
हा,
त्यांचे बी गेले पाणी.
सगळ्या शेतीने पाणी.
बर.
सारं ऊस पावसाचं पाणी.
किती आहे क्षेत्र तुमचं?
तिकडे त्या नदीच्या कडेला तरडगावच्या
तरडगावच्या हात म्हणजे अलीकडे आपल्याच हद्दीत आहे, पण त्या
हा,
आठ नऊ एकर शेत,
नदीला लागून आहे तिकडे क्षेत्र आहे ते.
किती आहे?
आठ नऊ एकर
नऊ एकर सगळं पाण्यात.
नऊ एकर पाण्यात पाण्यात
सगळं पाण्यात आहे सगळं.
बर
एक मिनिट.
बर बर. हा हा
आता इथं आमचं तर सगळंही पाण्यात आहे.
आपल्या बाहेरचे जनावर गुतले ते
सगळं आमचं तर ऊस पाण्यातच आहे.
आणि आता काही ही ऊस शेंड्यापर्यंत ऊस जर पाण्यात असेल साहेब
सगळं ऊसाने पाणी, सगळ्या ऊसाने
हा.
तर मला नाही वाटत त्या ऊसाचे म्हणजे ग्रोथ वाढेल किंवा कारखान्याला बी त्याचं वजन
पाणी आमच्या.
म्हणजे ते खूप आता म्हणजे त्यांना नुकसानच आहे सगळं.
टने टन टनेज देणार नाही, काय नाही काय नाही, ते तोडूनच बांधावं टाकणार, कारण वाडा सुद्धा राहणार नाही, जनावरांना टाकायला वाडा सुद्धा राहणार नाही.
दिसतंय का तुम्हाला? सगळं पाण्यात, सगळं आमचंच आहे.
बर.
अहो कमीत कमी पाच सहा वर्ष तरी काय नाही त्याच्यात पीक होणार.
एवढं पाणी कधी आठवलंच नाही ना आम्हाला.
थोडा पट्टा नदी पुलापासून पूर्ण पट्टा डायरेक्ट बिटरगाव बांधारापर्यंत, कारण बांधारा फुटल्यामुळं तरी बी बांधारा जर फुटत नाही तर अजून साहेब भयान परिस्थिती होत होती.
हा. हम्म.
का तर बांधारा फुटल्यामुळं काय झालं, फ्लो जास्त खाली त्याला वाट सापडली ना खाली जायला, अशी परिस्थिती.
बर बर. मग वाहत चालला.
आता आमचं सगळं मोटराचं पाईप गेलेत नदीला,
मोटरी पाईप काहीच राहिलं
मोठा पाईप सगळं गेले बघा, काय
बर.
सगळं मोटराचे पाईप गेले आमचे.
सुद्धा राहिलं नाही. मग सब बघा
आणि सगळा संसार आहे आमचा ह्या का ह्या घरात,
कनेक्शन घेतलं
सगळं हे वाट.
सगळ्या घरात संसार आहे ह्यो.
तिन्ही घरचं आमचं काहीच नाही राहिलं, म्हणजे चालू चालू राहत राहतं घर आहे ना.
काही सुद्धा काढलेलं नाही त्यात. हा हा, रात आम्ही सकाळी गेलो तिथनं, माणसांनी बाहेर काढले आम्हाला.
तर सध्या आपण या ठिकाणी पाहतोय की इथं ज्या महिला आहेत हे सर्वजण या ठिकाणी पुराचं पाणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि हे जे आपण मग तुम्हाला दाखवलं होतं हे पाणी किती होतं, हे पाणी हळूहळू त्याची पातळी जी वाढत चाललेली आहे, पाण्याची पातळी वाढत चालली आहे, नदीचा अकराळ विक्राळ दिसत आहे. ह्या सर्व महिला आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांनी त्यांच्या या ठिकाणी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि सांगत आहेत की याच्या आधी हा कधीच महापूर या ठिकाणी आला नव्हता आणि हा पहिल्यांदाच म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तरचा एकोणीसशे त्र्याहत्तरचा हा महापूर होता आणि त्यानंतर हा दुसऱ्यांदा आहे.
आमची फक्त प्रशासनाला प्रशासनाला एकच विनंती की जखमेवर मीठ चोळू नका, भरीव मदत काहीतरी जी असेल ती पूरग्रस्तांना ठोस आणि भरीव, जेणेकरून बाबा शेती वाहून गेली, काय शेतीचं झालेलं नुकसान आणि जी घरा घराची बी झालेली नुकसान, हे सगळे भरीव मदत दिली तर भरीव द्या, नाहीतर काय गरज नाही आम्हाला.
किती वाहून गेले तरी माफ नाही आता.
तुम्हाला सांगतो आम्ही स्वतः बी उभा राहू शकतो, काय असं काय नाही की बाबा आम्हाला म्हणजे गेलं ही काहीच नाही राहिलं, आम्ही उभा राहू शकतो, करू शकतो, पण उगा दिलं म्हणायला दिलं काहीतरी दिलं असा प्रकार नको व्हायला शासनाकडून, एवढीच माझी अपेक्षा आहे. नमस्कार.
तर नक्कीच इथं शेतकऱ्यांच्या ह्या उद्विग्न प्रतिक्रिया आहेत की आम्हाला कुठेही कुणी असं फक्त ब मदत द्यायची असेल तर भरीव द्या, कुणीही फक्त तात्पुरत्या स्वरूपाची मदत देऊ नका, अशा प्रकारचं या ठिकाणच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि तर सरकारसुद्धा, शासनसुद्धा ह्या सर्वच प्रकाराकडे का किती गांभीर्यानं पाहतंय आणि खरंच भरीव मदत देतंय का हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. तर या ठिकाणी आपण एका आणखी एका शेतकऱ्याची स्थिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी तर तुम्ही पाहिलं की चिखल आहे, मातीचा सगळा राडारेडा आहे आणि सर्व या ठिकाणची ही परिस्थिती जाणून घेण्यासाठी आपण सध्या फील्डवर आहोत, ग्राउंडवर आहोत. हे काय नेमकी स्थिती काय आहे हे से इथं पलीकडे जर पाहिलं तर हे काय इथलं घरसुद्धा पाण्यामध्ये गेलेलं आहे. सध्या आळजापूर गावातली ही परिस्थिती दाखवत आहे की किती या ठिकाणी भयानक आणि विदारक परिस्थिती झालेली आहे. आपण ह्या मार्गाने चालतोय, आपल्याला सुद्धा चालताना खूपच परेशानी होते. हे जर आता आपण पाहतोय की हे पाणी हे हे पाणी घरामध्ये थेट शिरलेलं आहे, किती यांचं नुकसान. आणि आता सध्या तरी सीना नदीचं रौद्ररूप हे यातूनच जाणून येतं की कशा प्रकारे ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी घडत आहेत. हे घरात पाणी, लोकांना सीना नदीनं घराला कुलपं लावून स्वतःचं अस्तित्वाचं घर असताना सुद्धा ते घर सोडण्यास भाग पाडलेलं आहे. हे पाण्याचा फ्लो हे कशा प्रकारे इथून वाहताना दिसतोय. इथंही घर आहे, घराच्या पायऱ्यांना पाणी लागलेलं आहे, पाणी हळूहळू चढत आहे.
खाली शेड मध्ये गेले पाणी खाली.
ह्या सर्वच गोष्टी या ठिकाणी दिसत आहे. पलीकडं जर पाहिलं तर शेड आणि ह्या कोंबड्या सुद्धा या ठिकाणी वाहून गेलेल्या आहेत असं इथं सांगण्यात येत आहे. नेमकं इथलं घर मालक कोण आहे ते आहे ते काय तुमचं नाव काय?
देवदास गायकवाड.
देवीदास संभाजी गायकवाड.
थांबा थांबा थांबा, त्यांना बोलू द्या.
होय, काय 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 नुकसान काय झालं?
हम्म. आता कोंबड्या गेल्या, कुटी गेली, शेड गेलं, यालाची गंज गेली आणि कडब्याची गंज गेली.
हां,
त्याचं हिडीव बी आहेत आपल्याकडं.
बर बर हां, काय होतं?
शेडमध्ये टाकले खत खत धान्य आहे काय.
क बर हां, बर बर ते सुद्धा नुकसान झालं.
हम्म. हा, नुकसान झालंय.
बर, आता काय शेती किती आहे तुमची?
अं, सात एकर आहे आपल्या इथं तिथे.
काय लावलंय
ऊस हो तो का ते माका बघा ना, फोटो काढा ना त्याचा.
तिथं? हां
याचा तोरा राहिला उलसाक नाही तर बुजली, सगळीच बुजली, फक्त थोडं राहिलं.
हां, काय मका मका लावलेली आहे का तुम्ही?
हा, दोन एकर मका आहे.
पिकाची मका.
ते सगळे
पिकाची पाक्या पिकाची हा, पाण्यात ते काय ते फोटो काढायचे तुम्ही.
सगळे ते बी गेले पाण्यात. हा, तुमचं म्हणजे
गिनीगोल गेला
गेले गोल ते ऊस.
ऊस ते आहे का काय?
आहे की ते काय दोघांची ऊस.
ते पलीकडचा ते तुमचाच ऊस आहे का?
सगळं आपल्या नदीलाच गेले.
हा. काय होत्याचं नव्हतं सगळं झालं, हाता तोंडाला आलेलं का. हे आता ह्या ह्या वर्षी तर निदान तुमचं ही काय करायचं असेल ना ऊस?
यंदा काय दुष्काळ पडला म्हणून जाहीर करायचं म्हणायचं.
हा.
आता काय पाणीच नव्हतं म्हणायचं गेल चालेल.
हा, काय आता तुमची काय मागणी आहे?
काय शासनाने आता भरीव मदत करा.
मागणी द्यावंच लागणार असे.
हा, दुसरं काय आहे तेव्हा?
हे घरावाला हे आहे.
हो होय.
नाही, बरोबर आहे. जे गाववाल्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यांना भरपाई द्यावंच लागेल अशी आपली विनंती आहे गाड्या.
बर.
मग काय ह्याच्यात काय नाही आपल्याला. धन्यवाद.
काय नाव काय?
अमोल गुरुदास गायकवाड.
काय कसं?
सगळं घरात पाणी गेलं, धान्य वाहून गेले.
आलते ना तहसीलदार, आलते ना इथं सांगायला?
नाही, आमच्याकडे
सा- म्हणजे इथं सांगायला गावात आलते ना?
गावात आलते पण इथं खाली आले.
बर बर हा हा, पण सगळ्यांना सांगितलं ना?
सांगितलं.
हो.
सगळ्यांना सांगितलं, पण धान्य ही नुकसान भरपूर झाले बघा की घर.
हा ना, ते बघितलं आता सगळं ते पाण्या पाण्यामध्ये गेलेलं आहे, घरात पाणी.
घरात पाणी गेले, वस्तू वाहून गेले सगळे.
हा.
खताचे गोणे हे होते.
बर.
हम्म.
किती एकर शेती आहे?
पाच एकर.
काय ऊस?
ऊस, मका.
होय, सगळं पाण्यात.
सगळं पाणी.
ह्या इथं महिला आहेत. काय मावशी, तुमचं नाव काय? काय तुमचं तुमच्या हे तुमचंच घर आहे का? होय. काय सगळं पाणीच?
पाणीच सगळं. आता बघा हे कसलं नुकसान झालं. खत होतं तिथं वीस एक पोती त्या शेडमध्ये गेलं, गव्हाची पोती, ज्वारीचं खाद्यधान्य सगळं गेलं.
हा. काय ह्याच्या आधी वाटलं होतं का कधी एवढं पाणी येईल म्हणून? कारण की ह्याच्या आधी दोन महापूर आलते, ते आलते का ह्याच्या इथं आलते काय?
ते महाग चालतं तेव्हा ते पलीकडं इथपर्यंत आलतं, शेडमध्ये घुसलं होतं फक्त, इकडं नव्हतं गेलं.
इकडं नव्हतं आलं. हा, पण ह्या ह्यानं लय- लयच हे केलं माणूस.
सगळं येडाच घातलं घरात.
हा.
सगळं घरातच पाणी.
बर.
घरातच पाणी शिरलं सगळं.
काय आता शासनाकडनं काय मागणी आहे तुमची?
शासनाने द्यावं आमचं बुवा भरपाई काय झाली तेवढी. आता घरच पाण्यात आहे म्हणल्यावर आम्हाला शासनाने दिली पाहिजे.
जे काय असेल ते नुकसान भरपाई द्यावी.
आळजापूर निम्म्या पाण्याच्या गाव, निम्म आळजापूर पाण्यामध्ये आहे शेनामाईच्या.
हा.
निम्म आळजापूर. तहसीलदार म्हणजे शिल्पा ठोकळे यांना याबाबत लगेच माहिती भेटल्यास कर्तव्यदक्ष राहून त्यांनी अ, जामखेड करमाळा पुलावरती आळजापूर या ठिकाणी अ, प्रत्यक्षात तातडीने लगेच लक्ष दिलं आणि त्यानंतर इथले सरपंच बिभीषण खरात, तिथले ग्रामस्थ यांनी गावची परिस्थिती त्या ठिकाणी लगेच सांगितली.
जनावराला आम्हाला खाया नाही आता.
त्यांनी कर्तव्यदक्ष लगेच राहून ह्या गावातल्या ज्या सीनाकाठच्या वस्त्यात आपण पाहतोय, ह्या सीनाकाठच्या वस्त्याच्या लोकांना लगेच तातडीने रेस्क्यू करून त्यांचा पसारा सरपंच बिभीषण खरात यांच्या माध्यमातून आणि ग्रामस्थाच्या माध्यमातून त्यांनी रेस्क्यू केला, त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवलं.
शिफ्ट केला.
अशा कर्तव्यदक्ष तहसीलदार शिल्पा ठोकळे असल्यामुळं आपल्या तालुक्यात
जीवितहानी कुठे तर टळली,
नाही, जीवितहानी मॅडमच्या सतर्कतेमुळं जीवितहानी टळली, पशुधनाची हानी टळली आणि त्यांनी आता इथं तलाठी भाऊसाहेब इथं बसून आहेत, त्यांना सक्त निर्देश दिलेत की तात्काळ यांचे पंचनामे करा, त्यांचे अकाउंट नंबर घ्या आणि तात्काळ जी मदत असते शासनाकडनं ती ह्या
अद्यापर्यंत कुठलीही जीवितहानी झाली नाही, कुठलीही जीवितहानी झाली नाही.
ठीक.
बाधितांना झाली पाहिजे.
या ठिकाणी ह्या महिला आहेत. काय मावशी, काय काय नुकसान काय?
मका गेली, ऊस गेला, गुरांचा चारा गेला,
हां
खत गेलं, सगळं भिजून हे झालं.
बर, लयच नुकसान झालंय म्हणा तुमचं. हां
आता या आम्हाला हो का, या असं पहिलं पाणी एवढंच आहे, ह्याच्या पुढे पाणी आलंच नव्हतं आमच्याकडे तेव्हा.
हां पहिल्यांदाच आलं एवढं. बर बर
एकोणीसशे म- दोन हजार एक दोन हजारला घर बांधलं मी इथं, तेव्हापासून पाणीच आलं नाही.
बर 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 एकोणीसशे त्र्याहत्तरला का काय एकाहत्तर त्र्याहत्तरला आलं? हां बहात्तर. हां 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 बर बर पण हे पहिल्यांदाच आलं एवढं.
कळतंय मला बी ते, पण एवढं नव्हतं आलं, पहिल्यांदाच आलं.
हां
वड्यात आलं थोडं तिथं.
बर
गंज गेली, यालाची गंज गेली, कडव्याची गंज गेली. आता पोरांनी हेगडी पाठवल्या, ती काढल्यात, आता गंज गेली इतक्यातच.
बर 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 बर
आणि तेव्हा आता सगळं जनावराला चारा नाही काय नाही, फक्त शासनाने आम्हाला उद्याची उद्या चारा फक्त उपलब्ध करावा
म्हणजे हा जनावरांची कुठंतरी हा
जनावराचं चाऱ्याचे.
काय काढायच येत नाही जनावराला.
हा
त्यांना काय म्हणजे काय आता त्यांचंच उपासमारीची वेळ आली त्यांच्यावर.
हा उपासमारीची वेळ आहे आता, जनावराचं लय अवघड झालंय आता.
म्हणजे हातातोंडाशी सगळा घास असताना सुद्धा तिथवर काहीच करता येत नाही.
काय नाही आता जाता येणार, मस्त खायला आपल्याकडे, पण आता जाता येतंय का पाण्यात?
बरोबर.
तेव्हा वर नेल्या जनावर, त्याला त्यांनी सांगितलं होतं रेस्क्यू करा, तिकडे केलं तर आम्ही शेरड गुरं कोंबड्या कोंबड्या गेल्या वाटतं काहीतरी नेल्यात का काय काय त्या कोंबड्या नाच नेल्या, पण गुरं ते नेल्यात आम्ही वर.
हम्म तर नक्कीच
शासनाने मदत करावं अशी विनंती, नाही दुसरं काय नाही आमचं.
नक्कीच ह्या ठिकाणी ही सर्वजण लोक आहेत, त्यांच्या ह्या भावना आहेत की शासनाने कुठेतरी आता आमची दखल दखल घ्यावी आणि आम्हाला तातडीची जी काय मदत आहे ती या ठिकाणी द्यावी.
इकडे काढा हिडीव त्यांचे,
अशा प्रकारच्या ह्या सर्वच लोकांच्या, यातल्या महिलांच्या, युवकांच्या ही मागणी आहे. आणि खरं तर शासन या सर्वच बाबतीत किती गांभीर्याने घेते आणि कधी मदत देते हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. हा काय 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 तुमचं काय झालं, काय नुकसान काय ताई?
आमची पण खाली घर आहे तर आणि आम्हाला पण त्रास आहे पाण्याचा,
हा
पाण्याचा धोका आहे.
बर बर शेती काय पाण्यात गेली कसं?
हा, धोका आहे पाण्याचा.
शेती आता वर पाण्यात नाही गेली आमची.
बर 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 पण तुम्हाला तुम्हाला पण घरा घर आता पाणी घराला लागले म्हणायचं पाणी.
पाणी आमच्या घराला.
बर बर.
मग आम्हाला पण त्रास आहे ह्या पाण्यात.
बर बर बर.
धोकाच आहे.
नुकसान भरपाई पाहिजे.
पुनर्वसन करा म्हणा आमचं.
आता म्हणजे नुकसान भरपाई तुमच्या आता काय झाली तर ती तुम्हाला मिळावी.
हा, मिळावी आम्हाला आता.